छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील शिवणगाव फत्तेपूर येथे प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जगदीश महाराज देवस्थान मंदिर स्थळावर महाशिवपुराण कथा प्रारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता तीर्थस्थापना करण्यात आली होती. त्यानंतर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. सकाळी पाच ते सहा वाजता सामुदायिक ध्यान, त्यानंतर संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता सामुदायिक प्रार्थना, रात्री सात ते आठ वाजता हरिपाठ आणि आठ ते अकरा वाजेपर्यंत हरिकीर्तन या प्रकारे दैनंदिन कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रींची भव्य मिरवणूक दिंडा काढण्यात आला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम करून शिवमहापुराण कथा कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये भव्य मिरवणुकीमध्ये सहभागी दिंड्या श्री जगदीश बाबा महिला आणि पुरुष वारकरी भजन मंडळ शिवणगाव, श्री संत गजानन महाराज महिला आणि पुरुष भजन मंडळ मुहादेवी, श्री अच्युत महाराज महिला वारकरी भजन मंडळ शेंदुरजना बाजार, श्री संत गाडगेबाबा वारकरी महिला आणि पुरुष भजन मंडळ धोत्रा, श्री दत्त भजनी मंडळ वऱ्हा भजन मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे कार्यरत मंडळी ऋषिकेश महेंद्र कांडळकर, सुशील बोराडे, निलेश खरबडे, अंकुश दरेकर, निखिल वाढवणकर, नितीन होले, तेजस बाणाईत, अमित भोजने, प्रज्वल गाडगे, तुळशीदास चर्जण, अशोक वाघ आणि समस्त शिवणगाव फत्तेपूर महिला आणि पुरुष मंडळी उपस्थित होते.
हॅलो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो शुभकार्येषु सर्वदा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.